हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, व्हिडिओ संध्याकाळचा आहे आणि लाईट गेलेली. आमच्या इकडं ना उन्हाळ्यामध्ये लाईटीचा लई प्रॉब्लेम होतो बघा, त्याच्यामुळं थोडासा तुम्हाला अंधार वाटत असेल. तर आज मी बनवते कांद्याच्या पातीचं पिठलं. त्यासाठी कांद्याची पात बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सोबत दहा बारा मिरच्या भाजून घेतल्यात, दोनच पाकळ्या घेतल्यात लसूण. लसूण खूप महाग झालेला आहे तर त्यामुळं थोडाच घेतला आहे. त्यानंतर घेतला आहे कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर चला मग रेसिपी काय सोपीच आहे, चला मग करूया सुरुवात. सगळ्यात पहिलं ना इथं कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ना दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. आणि मोहरी घालून झाल्यानंतर मोहरी जिरे चांगले तळू द्यायचे आहेत. आणि जिरे मोहरी तळली की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याने खूप छान टेस्ट येते पिठल्याला, त्यामुळं ना कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये ना मिरच्या आणि लसूण आणि कोथिंबीर याचा ना ठेचा वाटून घेतलेला होता, तो घालून घेतलेला आहे. आता ठेचा छान असा परतवून घ्यायचा आहे. तुम्ही इथं ना लाल तिखटही घालू शकता, पण ना हिरव्या तिखटानं ना खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळं मन मी ना इथं हिरव्या मिरच्या वाटून टाकलेल्या आहेत. त्यानंतर कांद्याची पात घालायची आहे. तुम्ही कांद्याची पात नसेल तर कांदाही घालू शकता, असं काही नाही आहे की नुसती कांद्याची पातच घालायची आहे. तर इथं कांद्याची पात घातली, चांगलं परतवून घ्यायची आहे कांद्याची पात. त्यानंतर ना अर्धा चमचा हळदी पावडर घातलं आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता ह्या कांद्यातलं ना सगळं पाणी आटेपर्यंत छान असं परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता बघा कांद्याची पात चांगली तळली की त्याच्यामध्ये ना आपल्याला जेवढं पिठल्याला घट्ट पातळ लागणार आहे पिठलं तेवढं ना पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये ना चवीनुसार मी मीठ घालून घेते. मीठ बघूनच टाकायचं आहे, कारण ना ठेच्यामध्येही मीठ होतं, त्यामुळं बघून टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि ना आता ह्याला चांगलं ना उकळी येईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. तर ह्याला सळसळ उकळी आलेली आहे, तर बघू शकता वेळ लागत नाही पिठलं बनायला, त्यामुळं ना आता उकळी आलेली आहे. आणि आता याच्यामध्ये ना बेसन घालून घ्यायचं आहे. तर इथं मी बेसन ना अगोदर चाळून घेतलेलं आहे. कधीही पिठलं किंवा काहीही बनवा, पिठं चाळूनच घ्यायचं आहे, कारण ना मध्ये काहीही असतं, त्याच्यामुळं ना चाळून घ्यायचं. आणि ना पिठलं करताना बेसन चाळून घेतलं ना गुठळ्या बी जास्त होत नाहीत पिठल्याच्या, त्यामुळं ना पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा थोडं थोडं करून ना हलवत राहायचं आहे आणि बेसन घालायचं आहे.
थोडं थोडं करूनच घालायचं आहे. एकदाच घातलं ना गाठी होतात. तर आता बघू शकता मी बेसन घालून घेतलेलं आहे आणि मी जास्त घट्ट पिठलं बनवणार नाही, तर त्यासाठी ना थोडंसं पातळच ठेवणार आहे, त्यामुळं बेसन थोडंसं कमी घातलेलं आहे. आणि आता याला ना छान असं ना एक दहा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता पिठल्यामध्ये गुठळ्या तेन झालेल्या नाहीत, छान असं गरगटलं गेलेलं आहे पिठलं. तर एक दहा मिनटं ताट झाकून ना चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि एक दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता पिठलं छान असं शिजलेलं आहे. वरून थोडं तेल सुटलं ना तर समजून जायचं की पिठलं छान असं शिजलेलं आहे. तर तुम्ही या पिठल्याला बघू शकता कलरही किती छान आलेला आहे आणि गाठीही पण झालेल्या नाहीत. अगदी साधं सिंपल पद्धतीनं झणझणीत असं गावरान पद्धतीचं आपलं कांद्याच्या पातीचं पिठलं तयार झालेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर खूप छान लागतं. याच्यासोबत ना कडक भाकरी करायच्या आणि त्याच्यासोबत ही पिठलं खूप छान लागतं. तर तुम्ही याला भातावरही खाऊ शकता. तर मस्त असं आपलं पिठलं तयार झालेलं आहे कांद्याच्या पातीचं. तर इथं मी भाकरी केलेली आहेत, सोबत आहे कांदा. तर तुम्हाला अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन रेसिप्या, नवीन व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. तर चला मग भेटूया आणखीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.